Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या दोन दिवसांपूर्वी कळवण तालुक्यातील सुळे परिसरातील एका अल्पवयीन मुलीने विहिरीत उडी मारल्याची घटना ताजी असताना दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री कळवण तालुक्यातील कोसवनपैकी मोळखुंडपाडा येथील एकवीस वर्षीय युवकाचा मृतदेह विहिरीत पडलेल्या अवस्थेत आढळल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते बारा वाजेच्या सुमारास भोरू लहानू भरसट यांच्या विहिरीत इसम दीपक पांडुरंग बर्डे हा एकवीस वर्षीय तरुण विवाहित विहिरीत पडल्याची माहिती मिळताच पोलीस पाटील रमेश लक्ष्मण गायकवाड यांच्यासह स्थानिक नागरिकांनी तरुणाला जयदर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तरुणाची तपासणी करून त्यास मृत घोषित केले. पुढील प्रक्रियेसाठी तरुणाचा मृतदेह अभोणा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दरम्यान या घटनेत तरुणाने विहिरीत उडी मारून आपली जीवनयात्रा का संपवली याचं कारण मात्र अद्याप अस्पष्ट असून त्यांचा पुढील तपास अभोणा पोलीस करत आहेत. या घटनेची माहिती मिळताच पी एस I Rasal यांच्यासह पोलीस नाईक वघिरे, सोनवणे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनेचा तपास पी एस I Rasal यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वाघेरे, पोलीस नाईक सोनवणे हे करत आहेत. दरम्यान या घटनेने कोसवन परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, अभोणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.